आमच्या हक्काचे मैदान, आमच्या हक्काचे. अरे कोण म्हणतोय देणार नाही? अरे कोण म्हणतोय देणार नाही? आमच्या हक्काचे. चला, मान्यवर जे जे आहेत त्यांनीच फक्त स्टेजवरती यायचंय. आणि आपण आज हा प्रचंड जनआंदोलन करतोय. आपण सर्वांनी समोरच बसायचं, समोरच थांबायचं आहे. कोणी इथनं जाणार नाही आणि सर्वजण इथंच थांबतील. इथं नवी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयाला आलेलो आहोत, मुख्यालयाला इथं आलेलो आहोत. तर आजच्या या मोर्चा फक्त आणि फक्त मैदान गावाच्या बाजूला आजूला दिलेलं नाहीये. ज्या प्रमुख 3 ते 4 महिला आहेत.
साहेबांचा जरा आवाज करा, दोन्ही हात वर करा. मैदान आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतो? उपस्थित सन्माननीय आपले नगरसेवक ज्ञानेश्वर सुतार आणि आपले सन्माननीय शिवसेनेचे नेते एम.के. मढवी साहेब, प्रकाशजी, प्रदीप पाटील आणि सर्व त्यांचे सहकारी उपस्थित ह्या ठिकाणी असलेले व्यास द्विधा स्थिती आहे. काय नक्की केलेलं आहे, कशासाठी आपण जर आपल्याला मैदान पाहिजे हे बरोबर आहे, पण हे वर्गानं कशा पद्धतीनं पद्धतशीरपणे हे प्लॅन आखलं ह्याची तुम्हाला पहिली थोडीशी माहिती देतो. कारण हे आपल्या हक्काची मैदानं आहेत. आपले संपूर्ण 100% शेतजमिनी घेतल्या, त्याच्या बदल्यामध्ये 12.5% दिले, परंतु त्याच्यातून 3.75% ज्या सोयी